ढिसक्या ढिसक्या ढिसक्या. रेडी रेडी, अपने कैप्टन के लिए सलामी देंगे, सलामी दे. खासदार उदयनराजे भोसले यांचा धन्यवाद. यानंतर.
सुमित्रा रिंग मोठ्या प्रमाणावरती लढाईची सुरुवात. एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता.
आज 5 वर्षापूर्वी जेव्हा हे सत्तेत आले, काय झालं? 5 वर्षापूर्वी निवडणुका झाल्या, अत्यंत उत्कृष्टपणे, fantastic fantastic, 3 dimensional, wow, what a campaign, what a campaign, पण नो डिलिव्हरी. योगाने काय झालं? आफ्टर इफेक्ट काय झाले? काय झाले तर जे 3 शिफ्टमध्ये चालू असणारे कारखाने हे आज आता बहुतांशपैकी बंद अवस्थेत पाहायला मिळतात किंवा जेमतेम 1 ते अर्ध्या शिफ्टमध्ये चालू असलेले परिस्थिती पाहायला मिळतात.
कन्स्ट्रक्शन, रिअल इस्टेटच्या संपूर्ण वाताहत झाली. त्याच्यावर आधारित असणारे, अवलंबून असणारे engineers, workers, construction workers, suppliers, traders वाताहत झाली. जीएसटी मुळे तर अन्यायकारक जीएसटी लागू केल्यामुळं सगळंच व्यापारी वर्ग, व्यापार पेठच संपूर्ण कोसळली. शेतकऱ्यांच्या बाबतीत आश्वासनं दिले गेले, एक आशेचं किरण दाखवलं गेलं, जे कधी त्या बिचाऱ्या शेतकरी बांधवांना कधी दिसलंच नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणावर कधी आत्महत्या ज्या ह्या 5 वर्षात झाल्या कधी झाल्या नव्हत्या. आणि मग केवळ आपण ह्या मार्केटिंगला, या 3D तुमचं कॅम्पेनला ह्याच्यावर समाधान मानणार आहोत, ह्याच्यानी काय आपला उदरनिर्वाह होणार आहोत का? ह्याच्यानी तुम्ही जे शिक्षण प्राप्त करताय किंवा तुमच्या मनात जे काय एक अम्बिशन आहे की I want to become, I want to reach there, मला ते बनायचंय, किंवा मला एक इनोव्हेशननी एक काहीतरी मला स्वतःच काहीतरी चालू करायचंय, हे तुम्ही करू शकाल? मुळातच जे आता दर 5 वर्षानंतर लोकशाहीच्या या संपूर्ण लोकशाही प्रक्रिया असते, 5 वर्षानंतर निवडणुका अटळ असतात, अनेक उमेदवार असतात. जसे आता या संपूर्ण व्यासपीठावरती अनेक लोक बसले, सगळे उमेदवार आहेत समजा, प्रत्येक जण आपलं मत व्यक्त करणार, मत कोणाला द्यायचंय, मी माझी बाजू मांडणार, हे यांची मांडणार, हे यांची मांडणार, कोणाचं ऐकू नका. तुमच्या घरात, प्रत्येकाच्या घरात आरसा आहे, स्वतःच ऐका. इथून बाय हार्ट आणि माइंड स्वतःच ऐकत जावं.
जिल्हा व्हावा यासाठी आपलं काय नियोजन आहे?
नियोजन त्याला वाट बघायला लागणार नाही. कारण एक लक्षात घ्या, जिल्हा कधी होतो, कधी होतो जिल्हा? नगरपालिकेचं महापालिकेत रूपांतर कधी होतं?
इलेक्शन झाल्यानंतर.
इलेक्शनचा संबंध नाही. कधी होतं?
लोकसंख्येवर.
मग ज्यावेळेस लोकसंख्येत वाढ होईल त्यावेळेस जिल्ह्याचं नियोजन करू.
पास आहेत, पण वाटप कमी प्रमाणात आहे.
हा
वाटप कमी प्रमाणात आहे महिलांना.
ठीक आहे, त्या संदर्भात सुद्धा जरा एसटीच्या अधिकाऱ्यांची एक बैठक जरा या आचारसंहिता संपल्यानंतर आपण घेऊया. मी रिक्वेस्ट करेन इथं जे स्टुडंट काउन्सिलचे जे काही मेंबर्स असतील, स्टुडंट्स असतील, त्यानंतर या विषयावरती आपण मला दोघं तिघं येऊन भेटा. आपण संयुक्तिकपणे आपण या विषयावरती आपण त्याचं हे मार्गी लावू. म्हणून मी मला म्हणजे तुमच्या शिट्ट्या बिट्ट्यासाठी नाही, ही वस्तुस्थिती आहे. आजचे जर ध्येय धोरणं जर केंद्र शासनाचे आणि सगळे बघितले तर कोणी इंडस्ट्री उभं करण्याच्या मानसिकतेत नाहीये. आहे ते कारखाने बंद करण्याची आवश्यकता आहे. तुमचं नशीब समजा की तुम्हाला शिक्षण प्राप्त होत आहे, नाहीतर हे काय गव्हर्नमेंट कॉलेज नाहीये. इथं कुठे आहे प्राध्यापक आणि शिक्षक मंडळी आहे समोर. सर मला सांगा, मी तुम्हाला आता प्रश्न विचारतो सगळ्या स्टुडंटच्या वतीने आणि हे गबसाव काय शिकणे आहे, हे काय झू आहे का? मला एक सांगा सर, काय अवस्था आहे? प्रामाणिकपणे सांगा. आज हे रयत आहे ना, हे कॉलेज शिवाजी शिक्षण संस्था, आज काय अवस्था आहे? जेवढे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, तुमचं गव्हर्नमेंट नाही ना, प्रायव्हेट आहे. प्रायव्हेट अवस्था म्हणजे कॉलेजची अवस्था काय? बरेचसे बरेचसे कॉलेजेस आज विक्री करता काढलेत का नाही? हो का? माहिती आहे ना त्यांच्याकडे? हो का? आधी ध्येय धोरण बदलले आणि आता समजा आपण FY ला आहे आणि समजा तुमच्या स्टाफ एकदम नॉन म्हणजे तुम्हाला त्यांचं पेमेंट म्हणजे सॅलरी देता आलं नाही आणि समजा कॉलेज ते स्टाफ निघून गेला, तर ह्या बिचाऱ्यांची काय, ह्यांचा काय दोष आहे? दोष ह्यांचा आहे का मला सांगा? शिक्षण तर मिळालं पाहिजे यांना. आणि त्यामुळे हे एवढा गंभीर मोठा प्रश्न आहे. हे तर तुमच्या कॉलेजचं मी सांगतोय, असू नको, कॉलेज पूर्ण करायचं आपल्याला, ऐकून घे. मी करू शकत नाही ते तुम्ही करणार, तुम्ही मला निवडून देणार आहे, ऐकून घ्या. तुम्ही जसं मला निवडून देणार आहे, एक तर उदयनराजेंना निवडून देऊन उपयोग होणार नाही. असे संपूर्ण राज्यातनं ठिकठिकाणी अनेक जे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि युती शासन युती आघाडीचे जे उमेदवार हे असे ज्यावेळेस राज्यातनं आणि देशातनं जेव्हा निवडून येतील आणि जेव्हा सत्तेत केंद्रात बदल होईल त्यावेळेस हे ध्येय धोरणं बदलले जातील. हे प्रामुख्याने तुम्ही लक्षात घ्या, त्यावेळेस त्यात बदल होईल. एक तर मी काय माझं आहे ना तर काय, तुम्ही मला नाही निवडून दिलं तर मग मोटरसायकल एका घेऊन आता जसं आत आलो तसं जाईल निघून. पण जेव्हा ते स्वप्नात बरं वाटतं, जाग येते तेव्हा असं वाटतं बरं झालं कॉलेजमध्ये नाही. त्याचं कारण सांगतो, तुमचं अलीकडच्या काळातलं सिलेबस बघितलं ना तर देवा शपथ सांगतो, कदाचित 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 जेमतेम पास झालो असतो.